सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता वेशधारी चिमट्यावाला बाबा आता चिमटा इकडे तिकडे फिरवत नाचू लागतो. कधी कॉटवर तर कधी रूमच्या सगळीकडे पळत पळत चिमटा धरून आता तो हिऱ्याचा हार कुठे ठेवला आहे हे शोधू लागतो आणि अखेरीस पळत पळत तो चिमटेवाला बाबा त्याचा चिमटा घेऊन कपाटासमोर येतो आणि तो चिमटा कपाटाच्या दिशेने रोखून धरतो. त्याचबरोबर आता त्या चिमट्यामुळे कपाटाचा एक दरवाजा उघडतो. तेव्हा आता सगळेजण अवाक झालेले असतात. तर तो चिमटेवाला बाबा म्हणतो की याच कपाटात आहे ते सोनं. ते ऐकून लगेचच ऋतुजा म्हणते की चमत्कार झाला आणि मोठमोठ्याने चिमटेवाल्या बाबा की जय असे रेश्मा आणि ऋतुजा ओरडू लागतात. ताबडतोब आता ऋतुजाकडे बघत चिमटेवाला बाबा म्हणतो की वरिष्ठ बालिके, आत्ताच्या आत्ता तू कपाट उघड आणि यामध्ये तू झडती घे. तेव्हा आता ऋतुजा म्हणते की हो हो आणि पटकन ऋतुजा आता कपाटाजवळ येते. तर मधू म्हणते की काय करताय तुम्ही, यामध्ये तुम्हाला काहीच नाही सापडणार. ऋतुजा आता राणीच्या साड्यामध्ये कुठे काही भेटतं का बघू लागते. काकूसुद्धा आता ऋतुजा शेजारी आलेली असते आणि काकू म्हणते की इकडे बघ ऋतुजा. तर मधू म्हणते की काय करताय तुम्ही, अहो इथे काहीच नाही आणि तुम्हाला काहीच नाही भेटणार. मधू म्हणते की अहो ऐका काकू, मी तुम्हाला सांगते ना, काहीच नाही सापडणार. तर आता साड्या उचकत असताना ऋतुजाला अखेर त्या साड्यांच्या खाली तो हाराचा बॉक्स दिसतो. तो बघून आता ऋतुजा सकट काकूला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता मधू रागाने चिमट्यावाल्या बाबाकडे बघू लागते. तर चिमट्यावाला बाबा मिशाला हात लावून मिशावर हात फिरवत असतो. तर आता ऋतुजा म्हणते की सापडला तो हिऱ्याचा हार आणि ऋतुजा तो हिऱ्याचा हार आपल्या हातात घेते. तो हार घेऊन पळतच आता ऋतुजा बाबासमोर येते आणि म्हणते की बाबा तुम्ही अंतर्यामी आहात आणि हे बघा असे म्हणत तो हार दाखवते. तेव्हा आता राग येऊन काकू म्हणते की राणी, काकू म्हणते की राणी तू म्हणाली होतीस ना हार चोरीला गेला, हार तर तुझ्या कपाटातच मिळाला आणि तू खोटं बोललीस ना आमच्यासोबत आणि मला माहीत आहे की तू हे मुद्दाम केलंय राणी, का केलंयस तू असे आता काकू राणीला बोलते. काकू म्हणते की बरं तर ती पिंकी आता घरात नाहीये, नाही तर बाहेरच्या मुलीसमोर आमची नाचक्की केली असतीस तू मधू. मधू म्हणते की काकू मी असं काहीच केलेलं नाहीये, मी माझ्याच कपाटातून माझाच असे म्हणत आता मधू थांबते. राणी म्हणते की माझ्या आत्ता लक्षात येतं त्या पिंकीने ना माझ्याच कपाटातून माझा हार चोरला असेल. मधू म्हणते की मग तिला कळलं असेल की तुम्हा सगळ्यांना संशय आला म्हणून तिने मग काय केलं, मुद्दाम तो हार पुन्हा माझ्याच कपाटात आणून ठेवला. काकू म्हणते की अगं ती असे कशाला करेन. तेवढ्या चिमटेवाला बाबा म्हणतो की पुरावा तर सापडला, तुम्ही पुन्हा खोटं बोलतायत. चिमटेवाला बाबा म्हणतो की कनिष्ठ बालिके तुम्ही तो हार लपवला. तेव्हा आता मधूला मोठा धक्का बसतो. असे म्हणत चिमटेवाला बाबा आता कांगवा काढून त्याची दाढी विचरू लागतो आणि पुन्हा तो कांगवा समोर धरतो आणि म्हणतो की तुम्ही चोरी केल्याचा कांगावा केला, तेव्हा पटकन ऋतुजा तो कंगवा आपल्या हातात घेते आणि त्याच्या पाया पडते. चिमटेवाला बाबा म्हणतो की त्या गरीब मुलीला दोष देण्यापेक्षा तुम्ही याच मुलीला बाहेर काढा. तेव्हा आता चिमटेवाला बाबा ऋतुजाला म्हणतो की वरिष्ठ बालिके, तूच आता काय तो निर्णय घे आणि सगळ्यांना तुझा निर्णय सांग. आणि लगेचच चिमटेवाला बाबा म्हणतो की माझा पूर्ण आशीर्वाद या घरावर कायम असेल, असे म्हणत बाबा आता चिमटा हलवतो आणि म्हणतो की चला आता मी निघते. पटकन आता बाबा म्हणतो की मी निघतो, माझे भक्तगण माझी वाट बघत असतील, असे म्हणत आता बाबा जाऊ लागतो. तर ऋतुजा म्हणते की बाबा तुमची झोळी. तर आता बाबा त्या ऋतुजाला आशीर्वाद देतो आणि आता बाबा जाऊ लागतो. तर काकू, ऋतुजा सगळेजण बाबा मागे पळू लागतात, बाबा थांबा, बाबा थांबा. तर बाबा आता बुम बुम असे म्हणत चिमटा हलवत जाऊ लागतो आणि हॉलमध्ये येतो. काकू म्हणते की हे बघा बाबा, आज तुम्ही आमचे डोळे उघडले, तुमचे उपकार मी कधीच विसरणार नाही. तेव्हा आता काकू म्हणते की बाबा तुम्ही आज सत्य बाहेर आणलं, तर आता मी निर्णय घेते, असे म्हणत काकू राणीला म्हणते की राणी, चूक तुझ्याकडून घडली. तेव्हा आता काकू म्हणते की राणी, तुला पिंकीची माफी मागावी लागेल आणि त्याचबरोबर तुला बाबांचे देखील पाय धरून त्यांची सुद्धा माफी मागावी लागेल राणी, आणि तरच योग्य तो न्याय होईल, असे काकू राणीला बोलते. तर आता मधूचा नाविलाज झालेला असतो आणि ताबडतोब मधू ही खाली वागते आणि बाबाचे पाय धरून माफी मागते. मधू म्हणते की माझ्याकडून चूक झाली, मला माफ करा. तेव्हा मधूच्या डोक्यावर हात ठेवून बाबा म्हणतात की उठ बालिके. तर मधू उठून उभा राहते. बाबा म्हणतात की माझी माफी मागू नकोस तू, मला तुला जर माफी मागवायची असेल ना तर माफी त्याची माग ज्या व्यक्तीची तू गुन्हेगार आहेस बालिके. तर आता काकू म्हणते की तुला पिंकीची माफी मागावी लागेल राणी. तर राग घेऊन राणी म्हणते की हो मागते ना मी माफी, आणि कुठेही तुमची पिंकी? तेवढ्यात बाबा म्हणतात की मी येथे असताना ती पिंकी कशी येईल? तर आता बाबाला पुन्हा अडचणीत आणलेली असते आणि आता सगळेजण बाबाकडे बघू लागतात. तर बुम बुम करत बाबा म्हणतात की म्हणजे मी गेल्यानंतर पिंकी इथे येईल, कारण बाबा म्हणतात की तशी माझी इच्छा आहे आणि माझ्या इच्छेविरुद्ध तसं काहीच घडणार नाही. आणि आता लगेचच बाबा जाऊ लागतात. तर लगेचच मधू म्हणते की बाबा थांबा. तर आता बाबा घाबरलेला असतो आणि त्याच्या मिशाला व्यवस्थित हात लावतो. तर आता हात जोडून इकडे तिकडे बघत मधू ही बाबाकडे जाऊ लागते. तर आता मधू बाबाजवळ येते आणि म्हणते की बाबा मी तुम्हाला कधीच विसरणार नाही. आणि आता बाबा लगेच बुम बुम असे म्हणत तेथून जाऊ लागतात. तर आता ऋतुजा म्हणते की चिमटेवाला बाबा की जय. तेव्हा आता बाबा गेल्यानंतर मधू काकू समोर येते आणि म्हणते की काकू, खरंच मला तुमच्यावरती आता विश्वासच बसत नाहीये, तुम्ही सुद्धा त्या बाबांवर कसा विश्वास ठेवला? काकू म्हणते की राणी, त्यांनी सत्य समोर आणलं म्हणून मला असं करावं लागलं, पण मला एक कळत नाही तुला असले उद्योग करायची काय गरज होती राणी? तर आता इकडे बाबा दरवाजातून जात असताना तेवढ्यात राघव तिथे येतो. तर पटकन बाबा तेथून निघून जातो. इकडे आता काकू राणीला म्हणते की राणी, यावरती एकच पर्याय आहे आणि तो म्हणजे तू पिंकीची माफी मागितली पाहिजे. तेवढ्यात राघव आतमध्ये येत काकूला म्हणतो की का राणीने पिंकीची माफी मागावी? तर तेव्हा आता ऋतुजा राघवला म्हणते की अरे राघव, चिमट्यावाले बाबा आले होते आणि सकाळी हिने काय सांगितलं, हिचा हिऱ्याचा हार चोरीला गेलाय म्हणून. ऋतुजा म्हणते की तो हार कुठेही चोरीला गेला नव्हता, हिच्याच कपाटात होता तो हार आणि ही राणी आपल्याला खोटं बोलली राघव. मधू म्हणते की राघव, बरं झालं तू आलास आणि हे सगळे माझे ऐकतच नाहीये, उगाच माझ्यावर हे सगळे खोटा आरोप घेत आहेत. मधू म्हणते की राघव, मी तुला सांगते ना काय झालं ते. त्या पिंकीने माझ्या कपाटातून माझा हार चोरला आणि जेव्हा सगळ्यांनी मग तिच्यावर संशय घेतला ना तेव्हा ती घाबरली असेल आणि तिने पुन्हा तो हार माझ्या कपाटात आणून ठेवला. तेव्हा आता ऋतुजा म्हणते की मग काय बाबा खोटं बोलत होते का? मधू म्हणते की हो, ते बाबा खोटंच बोलत होते, कारण ते भोंदू बाबा होते, भोंदू बाबा. तेव्हा आता रेश्मा म्हणते की राणी वहिनी, तुम्ही खोटं बोलतायत. मधू म्हणते की मी का खोटं बोलेन? बोट करत आता काकू म्हणते की राणी बरोबर आहे आणि बाबांनी ते तुला सिद्धसुद्धा करून दाखवलंय. तेव्हा आता राघव ते सगळं ऐकून म्हणतो की एक मिनिट, काय चाललंय हे, कुठला बाबा? तर आता ऋतुजा म्हणते की राघव, चिमट्यावाले बाबा. ऋतुजा म्हणते की अरे ते अंतर्यामी आहेत. तेव्हा आता दरवाजातून येत असताना तो चिमटेवाला बाबा कसा आपल्या समोर आला हे राघवला आठवते आणि बुम बुम असे करत चिमटा हलवत तो बाबा कसा राघव समोरून निघून गेला हे आता राघवच्या डोळ्यासमोर येते. तर आता लगेचच राघवला मग राणी म्हणते की राघव, तू काही सांग ना. तर काकू म्हणते राघव, तू यामध्ये पडू नकोस आणि राणी मी तुला सांगते, तू पिंकीची माफी माग. तेव्हा नाविलाज होऊन मधू म्हणते की मागते ना, मी मागते पिंकीची माफी. तर आता राणी म्हणते की कुठे आहे पिंकी? तर तेवढ्यात दरवाजातून शिट्टी वाजवत पिंकी तिथे आलेली असते आणि पिंकी म्हणते की पिंकी चेअर आणि पिंकी हेअर असे म्हणत पिंकी त्यांच्याकडे बघून हसू लागते. तर सगळेजण आता पिंकीकडे बघतात. तर आता IT चालत चालत पिंकी तिथे येते आणि सगळ्यांसमोर खुर्चीवर बसते आणि हातावर चापट मारत म्हणते की किती मच्छर झाले या घरात, कोणीतरी पेस्ट कंट्रोल करा. तर आता काकू राणीला म्हणते की राणी माफी माग. तर मधू जोरात म्हणते की पिंकी माझं चुकलं, मला माफ कर. तर आता पिंकी तिचे दोन्ही पाय मधूसमोर धरते आणि तिच्याकडे बघू लागते. तर आता सगळे पिंकीच्या पायाकडे बघतात. राग येऊन काकू म्हणते की राणी. तर आता राणी नाविलाजाने पिंकीच्या पायाजवळ खाली बसते आणि पिंकीच्या पायाला हात लावत म्हणते की पिंकी माझं चुकलं, मला माफ कर. तर आता पिंकी खुनसी नजरेने आता राणीकडे बघते आणि पुन्हा नाटक करत म्हणते की अगं तू हे काय करतेस, ऐसी छोटी छोटी बातें होती रहती है. आणि आता लगेचच पिंकी म्हणते की अगं ये गळा भेट होऊ जाऊ दे. आणि पिंकी आता मधूला मिठी मारते आणि आता पिंकी राघवकडे बघत तिची दाढी खाजवते. पिंकी म्हणते की जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर असे गाणे गुणगुणत आता पिंकी जाऊ लागते. तेव्हा आता राघव पिंकीकडे बघतो आणि विचार करतो की चिमटेवाले बाबा काय, मला माहीत आहे हे सगळं पिंकी तूच केलंय. इकडे आता राघव त्याच्या बेडरूममध्ये येतो आणि आता राघव फोन करतो आणि राघव म्हणतो की DNA report आले तर कृष्णा ही सिद्धू आहे हे पुराव्यासकट आपल्यासमोर येईल.
आणि DNA reports बघितल्यानंतर तिच्या चेहऱ्यावरचे सगळे एक्सप्रेशन आपल्याला सगळं काही सांगतील असे म्हणत राघव पुढे जातो. तर आता दरवाजात पिंकी तिथे येऊन राघवचे ते बोलणे ऐकते. तर आता पिंकीला मोठा धक्का बसतो. त्याच वेळेस इकडे रत्नपारख्यांच्या घरी दरवाजा डिलिव्हरी बॉय आलेला असतो. तर मधू दरवाजा उघडते. तर आता तो मुलगा म्हणतो की रत्नपारखी घर हेच का? तर मधू म्हणते हो. आणि कदाचित एक DNA reports आले. तर मधू ते रिपोर्ट्स हातात घेते. तर पाठीमागून पिंकीसुद्धा तिथे आलेली असते आणि ते बघून पिंकीला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता लगेचच तो मुलगा मधूला साईन करून ते रिपोर्ट आता मधूकडे देतो. तर आता ते बघून पिंकी विचार करते की राघवने DNA test केली, याचा अर्थ नक्कीच राघवला सिंधूची एखादी गोष्ट सापडली असणार आणि तीच गोष्ट की कृष्णा सिंधू आहे ही प्रूव्ह करू शकते. तर आता मधूकडे बघत आता पिंकी विचार करते की देवा, या इंग्लिश मॅमच्या हातात आता ते रिपोर्ट्स गेले तेव्हा माझी कृष्णा ही सिंधू आहे या इंग्लिश मॅमला आता समजेल. तर आता पिंकी विचार करते की नाही, काही जरी झालं तरी आता हे थांबवायलाच हवं. आणि पिंकी थिंक असा आता पिंकी स्वतःशीच विचार करू लागते. आता मधू ते रिपोर्ट्स घेते आणि पुढे येऊ लागते. तर आता ते रिपोर्ट्स बघत मधू म्हणते की राघवसाठी हे रिपोर्ट्स म्हणजे हे कुणाचे असतील असे म्हणत आता तो लिफाफा फाडत त्यातील रिपोर्ट मधू बाहेर काढते. त्याच वेळेस पिंकू तिथे येते आणि पिंकी लगेचच मधूच्या हातातील ते रिपोर्ट हिसकावून घेते. मधू म्हणते की पिंकी रिपोर्ट्स दे. तर इकडे तिकडे रिपोर्ट्स हलवत आता पिंकी म्हणते घे ना. आणि आता पिंकी नाचत नाचत हात वर करत ते रिपोर्ट इकडे तिकडे धरू लागते आणि म्हणते की घे ना. तर आता मधू पिंकी मागे पळू लागते आणि म्हणते की पिंकी तू काय लहान मुलगी आहे का, रिपोर्ट दे. तर आता मधू म्हणते की रिपोर्ट्स दे. तेव्हा पिंकी म्हणते की ते राघवदाजींचे आहे, तुला कशाला लागतील. तर मधू म्हणते की दे म्हणते बरं का. तर पिंकी म्हणते की देते ना, हात पुढे कर. तेव्हा आता पिंकी म्हणते का मी गरमागरम नवीन अशी जादू शिकून आले, दाखवू का तुला? तर मधू म्हणते की नाही बघायची मला. आणि आता लगेचच पिंकी ते रिपोर्ट मधूसमोर धरते आणि त्याचे 2 ते 3 तुकडे करते आणि लगेचच त्याचा चोळामोळा करून ते रिपोर्ट आता पाण्याच्या जारमध्ये बुडवते. तेव्हा सगळे ते रिपोर्ट्स आता भिजलेले असतात. आणि त्यानंतर आता पिंकी म्हणते की मी जादू करते ती बघ तू आता इंग्लिश में. आणि आता लगेचच मधू म्हणते की पिंकी तू हे काय केलंस, मी आता राघवला काय उत्तर देऊ. तेव्हा आता पिंकी तिचे दोन्ही हात तिच्या समोर धरते आणि ते रिपोर्ट्स पुन्हा त्याचा चोळामोळा करून आता त्याचा गोळा केलेला असतो. आणि त्या DNA रिपोर्टचे आता बारीक बारीक तुकडे होऊन ते रिपोर्ट्सचे तुकडे आता हवेत पिंकी भिरकवते.
आणि ते सगळे कागदाचे तुकडे आता हवेत भिरकवत असतात. तर मधू म्हणते, हे काय? तर पिंकी म्हणते की ही बघ, जादू आहे जादू. मधू म्हणते की हे काय, आता मी राघवला काय उत्तर देऊ? तेव्हा आता पिंकी विचार करते की तू तर आता पिंकी वाचली, पण राघव दाजींनी आता विचारायच्या अगोदर या प्रॉब्लेमवरती आपल्याला काहीतरी सोल्युशन काढायला हवं. मधू म्हणते, काय केलंय तू पिंकी हे? तर हसतच पिंकी म्हणते की जादू केली मी आणि हे सत्य आहे. तर पिंकी मधू म्हणते की काय सत्यवादी, गप्प राहता. मधू म्हणते की अगं पिंकी, तो इम्पॉर्टंट पेपर होता आणि आत्ताच्या आता मला तो पेपर दे. मधू म्हणते की कुठे लपवला तो पेपर आणि आत्ताच्या आत्ता मला तो पेपर परत कर. पिंकी म्हणते की कसा परत करू ग पेपर? त्या पेपरचे तुकडे कसे करायचे ही जादू मी शिकले, पण तो पेपर पुन्हा कसा तयार करायचा ही जादू नाही शिकले मी. हसतच पिंकी म्हणते की कसं आहे ना, ते शिकतच होते, पण एक्साइटमेंटमध्ये त्या दिवशी मी घरी गेले ना, ते शिकायचे राहूनच गेलं, शिकीन बरं का मी नंतर, असे म्हणत पिंकी तेथून निघून जाते. तर मधूला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता मधू पिंकी पाठीमागे एक येत म्हणते की पिंकी, तू काय केलंयस, तुला कळतंय का? तर पिंकी म्हणते की जादू केली मी जादू. पिंकी म्हणते की शांत बस बरं का, हे बघ मधू मधू राणी, तू माझं डोकं फिरवू नकोस, यामध्ये माझी काय चूक आहे? तर मधू म्हणते की किती खोटं बोलशील तू. मधू म्हणते, मी तुला सांगितलं होतं की तो इम्पॉर्टंट पेपर आहे आणि तो पेपर मी तुला दिला नाही तर तू माझ्या हातातून हिसकावून घेतलास. हसतच पिंकी म्हणते की काय बोलतेस तू? तर मधू म्हणते की आता राघवला मी काय उत्तर देऊ? तर आता मधू डोक्याला हात लावते आणि म्हणते की आता मी काय करू? तर तेवढ्यात पाठीमागून राघव तिथे येतो आणि मधूला म्हणतो की माझ्यासाठी कुरिअर आलं असेल आणि कुठे आहेत ते पेपर? तर लगेचच पाठीमागून पिंकी म्हणते की हो हो राघव धनी, आलंय कुरिअर तुमच्यासाठी. पिंकी म्हणते की ठाणेदार, आलं होतं की कुरिअर आणि ते या मधू मधू राणीनं घेतलं आणि ती माझ्याकडे आली आणि म्हणाली की तुला जादू दाखवायची ना, तर मला जादू दाखवायची होती, तेव्हा मधुराणीने तोच पेपर माझ्याकडे दिला आणि मला म्हणाली की मला याची जादू करून दाखव. तेव्हा आता लगेचच मधू म्हणते की ए, खोटं का बोलतेस? तर राघव म्हणतो, एक मिनिट, तू ते कुरिअर रिसीव केलं मधू, पण मग तू ते कुरिअर उघडलंच का? राघव म्हणतो की त्यात इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स असतात, तुला माहीत होतं की नाही? तेव्हा आता लगेचच पिंकी म्हणते की त्यातली त्यात ठाणेदार, ते तुमच्या नावाचं कुरिअर होतं, तेव्हा या मधुराणीला उघडण्याची काय गरज होती? आणि तो तुमच्यासाठी एवढा इम्पॉर्टंट पेपर होता तर मी तिच्यासाठी दुसरा पेपर मागितला असताना. मधू म्हणते की अगं ये, तू माझ्या हातातून तो पेपर ओढून घेतला. तर तोंडाला हात लावत पिंकी म्हणते, काय बोलतेस तू? तर राघव म्हणतो, ठीक आहे. राघव म्हणतो की तुला मध्ये मध्ये बोलायची गरज नाहीये आणि तुझी जादू जर झाली असेल तर तो पेपर मला परत दे. तर ते ऐकून मधूला मोठा धक्का बसतो. तर आता राघव म्हणतो की कुठे पेपर? तर खाली बघत हात करत पिंकी म्हणते की हे काय पेपरचे तुकडे? तेव्हा ते तुकडे बघून राघवला मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी मधू ही हॉलमध्ये येते आणि राघवला म्हणते की देव दर्शनावरून आता आई बाबा येण्याची वेळ झाली. तेव्हा लगेचच राघव म्हणतो की काही जरी झालं तरी आई बाबा येण्याच्या अगोदर मी कृष्णाला घरी घेऊन येणारच आहे आणि सत्य आता किती जरी लपवण्याचा प्रयत्न केला तरी सत्य मी बाहेर आणणारच आहे, असे आता राघव हा आता पिंकीला सांगतो. तर आता राघव हा बेडरूममध्ये येतो तेव्हा पिंकीसुद्धा राघव पाठीमागे येते. तेव्हा राघव पिंकीला म्हणतो की तू किती आणि काही जरी केलं तरी त्याचा काही उपयोग झालेला नाही आहे, कारण मी रिपोर्टची दुसरी कॉपी मागवली, असे म्हणत ते रिपोर्ट्स आता राघव पिंकीसमोर धरतो आणि लगेचच ती कॉपी आता राघवने पिंकीसमोर धरताच पाठीमागून कृष्णा ही सिंधू स्टाईलने तिथे आलेली असते आणि पटकन ते रिपोर्ट आपल्या हातात घेते. तेव्हा आता कृष्णाला बघून राघवला मोठा धक्का बसलेला असतो आणि अखेर ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आता पिंकीने कृष्णा तिथे येऊन बघितलेला असतो आणि कृष्णा आता तिथे आलेली असते. तेव्हा आता सावीला घेऊन सावीची सुटका करून सिंधू स्टाईलने अखेर कृष्णा ही रत्नपारख्यांच्या घरी राघव समोर आलेली असते. तर आता कृष्णा ही मधूच्या पापाचा हंडा फोडून सत्य कशी बाहेर काढते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.